शिवजयंती निमित्ताने दिनांक 19 रोजी झुंजार फाउंडेशनच्या वतीने साई मंगलम येथे छत्रपती महोत्सव 2024 अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शिवपूजन, मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर, शिवचरित्र व्याख्यान, बॉडी बिल्डिंग स्पर्धा यांचा समावेश होता. झुंजार फाउंडेशनद्वारा बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या माध्यमातून बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 60 किलो आतील व 60 किलोवरील वजन गटात या स्पर्धा झाल्या. यामध्ये 60 किलो आतील वजन गटात प्रथम राजेश क्षीरसागर यवतमाळ, द्वितीय सय्यद अफसर पुसद, तृतीय आसिफ मिस्त्री दिग्रस व 60 किलोवरील वजन गटात प्रथम मोहम्मद शहजाद मोहम्मद रफिक, द्वितीय मोहम्मद आवेश, तृतीय मोहम्मद राजा अब्दुल रहीम यांनी क्रमांक पटकाविले. बेस्ट पोजर म्हणून मोहम्मद आवेश तर बेस्ट इम्प्रूव्हमेंट अवॉर्ड राजेश क्षीरसागर यांना मिळाला. यावर्षीचा चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झुंजार श्री 2024 अवॉर्ड मोहम्मद शहजाद याला मिळाला. स्पर्धेसाठी असोसिएशनचे अविनाश लोखंडे, वैभव फुके, सतीश गिरी यांनी गुण पर्यवेक्षक म्हणून काम पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अक्षय राऊत, संचालन हर्षदा निवल यांनी केले तर आभार अतुल राऊत यांनी मानले.